कोयत्याचा धाक दाखवून लुटणाऱ्या टोळीला सोलापूर पोलिसांनी जेरबंद केलंय. सोलापूर शहरातील लक्ष्मीनारायण थिएटर परिसरात एका केबल व्यावसायिकाला कोयत्याचा धाक दाखवून 1,20,000ची टोळीने लूट केली. या प्रकरणी फिर्याद दाखल होताच सदर बाजार पोलिसांनी तासाभरातच कोयता टोळीच्या मुसक्या आवळल्या. 60 हजारांचा मुद्देमाल जप्त करत 5 आरोपींना अटक केली, तर 2 आरोपींचा शोध सुरू आहे. मुन्ना सय्यद, विशाल बंदपट्टे, संतोष हुंडेकरी, सागर शिंदे आणि जयेंद्र जाधव अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींनी घटना घडल्यानंतर गुन्ह्यातील पैसे आणि हत्यार कुमठा नाका परिसरातील इमारतीत दडवून ठेवले होते. मात्र या आरोपींना पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर कोयता आणि मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती दिली आहे.
13 मार्च रोजी पहाटे 2:45 वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी 6 आरोपींनी अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून 1,20,000 रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टेला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे DCP माननीय विजय कबाडे सर, ACP माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या DB पथकाचे PSI Shri Nitin Shinde आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी 5 आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगत केली आहे. अद्यापर्यंत सुमारे 65,000ची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत.